आणि जे आपली जमिनीची पाण्याची लेवल आहे ही सुद्धा कमी कमी होत आहे, म्हणून आपल्याला ते पाण्याचे सातत्य जमिनीमध्ये राखून ठेवायचे आहे. तर या योजनेमध्ये भविष्यामध्ये कोणते आव्हान येऊ शकते? सर्वात मोठं आव्हान आहे की नळाला जलच येणार नाही, कारण प्रत्येकाच्या घरी नळ झालेले आहे आणि प्रत्येक व्यक्तीला पंचावन्न लिटर पाणी सुद्धा द्यायचं आहे. आणि जमिनीत जर तो भूगर्भामध्ये पाण्याचा साठाच राहणार नाही तर नळाला जल येणार नाही. म्हणून आपल्याला शोषखड्डे तयार करायचे आहे आणि आपल्या गावात जे पावसाचं पाणी पडत आहे, निसर्गाने हे जे अमूल्य पाणी आपल्याला फ्रीमध्ये दिलेलं आहे, ते आपल्या गावातलं पाणी आपल्याला गावात शोषखड्ड्याद्वारे साठवायचं आहे. कारण याआधी जेव्हा गावामध्ये नाल्या नव्हत्या तेव्हा प्रत्येकाच्या घरी शोषखड्डा असायचा आणि त्या घरातलं जे सांडपाणी आहे त्या शोषखड्ड्याद्वारे जमिनीत मुरल्या जायचं, त्यामुळे जमिनीत पाण्याची लेवल कायम होती. शिवाय सिमेंट रोड नव्हते, सिमेंटचे घरं नव्हते, त्यामुळे पूर्ण जे जमिनीवर आहे पडणारं पाणी मुरत होतं आणि जमिनीची पाण्याची लेवल कायम होती. त्यामुळे काय होत होतं की हातपंप करताना आपल्याला विहीर करताना जास्त अंतरावर खोदावं लागत नव्हतं. आता दीडशे दोनशे फूट आतमध्ये जा जातो तेव्हाच आपल्याला पाणी मिळते. तर जर आपण शोषखड्ड्याद्वारे पाणी साठवलं नाही तर आपलं पाणी अजून खाली खाली जात जाईल आणि या नैसर्गिक संपत्तीचा ऱ्हास होईल. पाण्याची निर्मितीच हे ऑक्सिजन आणि हायड्रोजन या दोन वायूच्या मिलनामुळे पाणी तयार होते. पाणी तयार होण्याचा कुठलाही कारखाना नाही आहे, हे प्रकृतीने दिलेली आपल्याला देणगी आहे. आणि जर आपल्याला एखाद्या वेळेस तहान लागली आणि पाणी मिळालं नाही तर आपला जीव कासावीस होऊन जाते. म्हणून पाणी हे खूप महत्व महत्त्वाचा घटक आहे. तर हे पाणी आपल्याला समोरच्या पिढीला संपत्ती म्हणून हे पाणी आपल्याला द्यायचं आहे. आपल्या आजोबांनी हे पाणी नदीमध्ये, तलावामध्ये पाहिलं, आपण हेच पाणी नळामध्ये पाहत आहोत आणि बिसलरीच्या बॉटलमध्ये पाहत आहोत. ते पाणी आपले जे नातवंड राहतील छोटे, ते त्यांना एक कॅप्सूल येईल पाण्याचं, सकाळ संध्याकाळ आणि रात्री ते कॅप्सूल घ्यावं लागेल अशी पाळी त्यांच्यावर येणार आहे. म्हणून आपल्याला ह्या पाण्याचं जतन करायचं आहे. शिवाय आपल्याला जलजीवन मिशनमध्ये त्रिस्तरीय समिती तयार करायची. आपल्या गावात जे आपण जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना राबवलेली आहे त्या योजनेला कार्यान्वित करण्यासाठी गावातले जे सिलेक्टेड वयस्कर लोक आहे, आशा, अंगणवाडी सेविका, जलसुरक्षक, सरपंच, कमिटी, त्या सगळ्यांना घेऊन आपल्याला ही समितीच तयार करायची आणि या समिती वाटे ते पाण्या जलजीवन मिशन या समितीमार्फत पाणी याचं आपल्याला संनियंत्रण करायचं आहे, त्याचं नियोजन करायचं आहे. नंतर आपल्या गावामध्ये जे पाणी पुरवठ्याचे स्रोत आहे, नळ आहे, पाण्याची टाकी.